नमस्कार, D S D Marathi short बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत चित्रपती v shantaram यांच्या कलात्मक वाटचालीबद्दल. कोल्हापूर जिल्ह्यात राहणारे राजाराम वनकुद्रे आणि कमला वनकुद्रे या पतीपत्नीच्या पोटी अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एक या दिवशी shantaram वनकुद्रे म्हणजेच v shantaram यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती सामान्य होती. पूर्वीच्या काळी बालविवाह करण्याची पद्धत होती. यामुळे वयाच्या विसाव्या वर्षी एका बारा वर्षाच्या विमल नावाच्या मुलीबरोबर shantaram यांचं लग्न झालं. संसार सुरू झाला. त्यांना प्रभात कुमार, मधुरा व सरोज ही तीन अपत्य झाली होती. दुसऱ्या बाजूला shantaram यांना अभिनयाची आवड होती. यामुळे ते बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीत छोटी मोठी कामे करायला लागले. पण v shantaram हे अत्यंत व्यवहारी आणि चाणाक्ष होते. त्यामुळे काही वर्ष तिथं काम केले आणि अभिनय, दिग्दर्शन, लेखन, चित्रपटांच्या सर्व बाजूंची माहिती घेतली. एकोणीसशे एकवीस साली निर्माण झालेल्या सुरेखा हरण या मूकपटात v shantaram यांनी छोटीशी भूमिका केली. अशा प्रकारे या चंदेरी दुनियेत त्यांचा चंचू प्रवेश झाला. नंतर सावकारी पाश या सामाजिक चित्रपटात त्यांनी तरुण शेतकऱ्याची भूमिका केली. एकोणीसशे सत्तावीस साली नेताजी पालकर हा पहिला मूकपट दिग्दर्शित केला. नंतर त्यांनी आपल्या मित्रांच्या साथीने प्रभात फिल्म्सची स्थापना केली. या माध्यमातून गोपाळ कृष्ण, राणी साहेबा, खुनी खंजर, उदयकाल असे चित्रपट बनवले. प्रभातच्या महिल पहिल्या मराठी बोलपट अयोध्येचा राजा एकोणीसशे बत्तीस साली प्रदर्शित झाला. एकोणीसशे तेहतीस साली सैरंध्री हा भारतातला पहिला रंगीत चित्रपट त्यांनी काढला. पुढे अमृत मंथन चित्रपट बनवला. त्यानंतरचा संत तुकाराम हा चित्रपट प्रचंड गाजला. चार्ली चॅप्लिन यांनीही या चित्रपटाचे कौतुक केले होते. याचप्रमाणे कुंकू, माणूस, शेजारी हे सामाजिक चित्रपटही त्यांनी बनवले. पुढे मित्रांच्या बरोबर त्यांचं बिनसलं आणि shantaram बापूंनी मुंबईत राजकमल कला मंदिर या स्वतःच्या संस्थेची स्थापना केली. वडील राजाराम व आई कमला यांची आद्याक्षरे घेऊन त्यांनी ही संस्था बनवली होती. या माध्यमातून त्यांनी डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी, अमर भूपाळी, झनक झनक पायल बाजे, दो आखे बारह हात, नवरंग हे चित्रपट बनवले. पण त्यांचा विशेष चित्रपट गाजला तो पिंजरा. या चित्रपटावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशा प्रकारे shantaram bapu यांची कलात्मक वाटचाल होती. बापूंना अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले. आचार्य प्र के अत्रेंनी बापूंना चित्रपती ही पदवी एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर एकोणीसशे ब्याण्णव साली भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण पुरस्कार प्रदान केला. अशा या महान कलाकाराचे तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद साली वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी मुंबईत निधन झालं. भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुवर्ण काळाचे साक्षीदार असलेले v shantaram काळाच्या पडद्याआड गेले. या भागात आपण shantaram bapu यांची कलात्मक वाटचाल पाहिली. पुढील भागात त्यांच्या तीन पत्नी आणि त्यांचे वैयक्तिक जीवन याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.